विद्यार्थिनीचे पालक जरी या ठिकाणी उपस्थित, आपल्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. मी माहीन व माहीनच्या पालकांना मंचावर येण्याची विनंती करते व आदरणीय श्री अरुणजी चंद्रे सर यांना विनंती. या पुढील पारितोषिक रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागीय कार्यालयामध्ये असतात. म्हणून आमच्या विद्यालयाची विद्यार्थिनी हबप श्रावणी गवळी हिचा सन्मान आपण सर्वांनी आपल्या शुभ हस्ते करावा. अरे, जोरदार टाळ्या. आपल्यापैकी श्रावणी आज मंचावर आहे. आदरणीय पानगव्हाणे सर, आदरणीय शेख शेख सर, आदरणीय श्री चौरे सर, आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण करावं. ती विद्यार्थिनींनी, मी नावं पुकारते, पटकन इकडे या. कुमारी वसावी समृद्धी कृष्णा. विद्यार्थिनीचे पालक जरी उपस्थित असतील तरी त्यांनी देखील या पारितोषिकाचा स्वीकार करावा. शरद वामन तेजस्विनी श्रीकृष्ण कोळपे अनुष्का. नीती आयोगामार्फत 2024-25 मध्ये घेण्यात आलेली होती. त्या स्पर्धेमध्ये आपल्या विद्यालयातील विद्यार्थिनींनी अतिशय यशस्वी अशी कामगिरी पार पाडलेली आहे. त्या विद्यार्थिनी आहेत कुमारी फातिमा जहांगीर इनामदार, कुमारी साक्षी राजेश रणवीरकर, कुमारी अनुष्का सुनील दवंगे, कुमारी वैष्णवी बंडूजी लुटे, कुमारी वैष्णवी पंढरीनाथ देवकर. मंचावरील सर्वच मान्यवरांनी आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकांचं वितरण करावं. पुढच्या विद्यार्थिनी चला पटकन. श्रावणी सुभाष गवळी, कुमारी भगवती राजेंद्र साळवे, कुमारी आकांक्षा शंकर वाबळे, कुमारी जान्हवी राजेंद्र वाबळे. विद्यार्थिनींनी लवकर मंचाकडे या, आपल्या बक्षिसाचा स्वीकार करा.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण
आदरणीय श्री काळे सर यांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण आपण करावं. नंतर लहान गटातील आदरणीय श्री मोरे सर, आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण आपण करावं.
लहान लहान गटातील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे कुमार अर्शान अफसर शेख, छत्रपती शिवाजी विद्यालय, कोळपेवाडी. अरुणजी चंद्रे सर, आपल्या शुभ हस्ते आपण या बक्षिसाचं वितरण करावं. विद्यालयाचे प्राचार्य श्री चौरे सर यांनी देखील आपला सन्मान स्वीकारावा व या बक्षिसाचा स्वीकार करावा. लहान गटातील द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे कुमारी वेदश्री शीतल खरपुडे, आत्मा मलिक गुरुकुल व सेमी गुरुकुल विद्यालय. आदरणीय श्री पाचोरे सर, आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण आपण करावं. कुमारी वेदश्री शीतल खरपुडे विद्यार्थिनी नसेल तर आलेल्या मान्यवर शिक्षकांनी देखील हा सन्मान स्वीकारावा. गटातील पारितोषिक जात आहे.
मोठ्या गटात चालू झाले.
टाळ्यांचा आवाज थांबला तुमचा.
व्हिडिओ घ्या आणि फोटो क्लिक करा. कोणाचा आहे?
आदरणीय श्री अरुणजी चंद्रे सर, आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण आपण करावं. यानंतर मध्यम गटात जी स्पर्धा आयोजित केलेली होती त्यातील उत्तेजनार्थ पारितोषिक जाते कुमारी भक्ती संदीप पवार, आत्मा मलिक इंग्लिश मीडियम स्कूल. आदरणीय श्री सुखदेव काळे सर, आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण आपण करावं.
फोटोला नीट
मध्यम गटातलं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक हे विभागून दिलं जातंय. मध्यम गटातील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे radhabai Kale कन्या विद्या मंदिरातील कुमारी माही Nasir Pathan. विद्यार्थिनीच्या पालकांनी देखील या सन्मानाचा स्वीकार करावा. आदरणीय श्री मोरे सर, आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण करावं व आमच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ गुंजाळ मॅडम यांनी देखील या पारितोषिकाचा स्वीकार करावा. कुमारी माहीन Nasir Pathan. तसेच हे तृतीय क्रमांकाचं पारितोषिक विभागून दिलं जात आहे कुमारी सृष्टी मनोज जपे, आत्मा मलिक इंग्लिश मीडियम स्कूल. विद्यार्थिनी आलेली आहे का? आदरणीय सौ वाहडणे ताई, आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण करा. मध्यम गटातलं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक हे देखील विभागून दिलं जात आहे, जे आपण मगाशी दिलेलंच आहे. कुमारी श्रेया अशोक लोणकर व आदित्य लबडे याला आपण पारितोषिक दिलेलं आहे.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक radhabai Kale कन्या विद्या मंदिरातील श्रेया अशोक लोकनर व गौतम पब्लिक स्कूलचा विद्यार्थी, गौतम पब्लिक स्कूलची विद्यार्थिनी पूजा भाऊसाहेब गांगुर्डे. आदरणीय श्री चौरे सर व आदरणीय श्री मोरे सर, आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण आपण करावं. मध्यम गटातलं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक जात आहे सायली अजय गायकवाड, गौतम पब्लिक स्कूल. विद्यार्थिनी आलेली आहे का? तिच्या समवेत आलेल्या शिक्षकांनी देखील या सन्मानाचा स्वीकार करावा. वळूया मोठ्या गटाकडे. मोठ्या गटातील उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे कुमारी साक्षी पंडित आव्हाड, कर्मवीर भाऊराव पाटील ज्युनियर कॉलेज, विंचूर. विद्यार्थिनी व मार्गदर्शक शिक्षकांनी या सन्मानाचा स्वीकार करावा.
हो, कंटिन्यू करा.
मोठ्या गटातील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे साक्षी जालिंदर खेमनर. आदरणीय श्री सतीशजी नरोडे सर, आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण आपण. मोठ्या गटातील द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे समृद्धी सुभाष भुजाडे, radhabai Kale कन्या विद्या मंदिर. समृद्धी सुभाष भुजाडे. आदरणीय श्री अरुणजी चंद्रे सर, आपणास विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण या पारितोषिकाचं वितरण करावं. मोठ्या गटातील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, विंचूर, कुमारी समृद्धी संजय जोशी. विद्यार्थिनी, मार्गदर्शक शिक्षक यांनी.
साहेब, माननीय सौ पुष्पाताई अशोकराव काळे साहेब, माननीय श्री आशुदादा काळे साहेब यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. प्रथमतः मी या सर्व मान्यवरांचं आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या नगर बँक या कार्यक्रमास उपस्थित राहिल्या त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्रीमती सायली सोळंके साहेब याही कार्यक्रमास उपस्थित राहिल्या त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
माननीय श्री संभाजीदादा काळे साहेब, सदस्य, स्थानिक स्कूल कमिटी, आपण या कार्यक्रमास उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री अरुण चंद्रे साहेब, जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था, माननीय श्री अण्णा, आपण नेहमीच कार्यक्रमास उपस्थित राहतात, आज परत कार्यक्रमास उपस्थित राहतात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री कचरू पिराजी कोळपे पाटील साहेब, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, आपण या कार्यक्रमास उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री बाळासाहेब डोमसे पाटील साहेब, उपाध्यक्ष, शाळा व्यवस्थापन विकास समिती, आपणही या कार्यक्रमात उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री डॉक्टर I.K. Syed sir, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, आपण साहेब या कार्यक्रमास उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री चौरे साहेब, संकुल प्रमुख प्राचार्य, छत्रपती शिवाजी विद्यालय साहेब, आपण या कार्यक्रमास उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. माननीय शेख सर, माजी प्राचार्य, सॉरी शेख सर, माननीय प्राचार्य GPS sir, आपण या कार्यक्रमास उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री पातोरे साहेब, मुख्याध्यापक, संभाजी प्राथमिक विद्यालय सर, आपण या कार्यक्रमास आलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री सुखदेव काळे सर, माननीय श्री शेख सर, श्री नरोटे सर, आपण या कार्यक्रमास उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री रमेश मोरे साहेब, मुख्याध्यापक, जनता इंग्लिश स्कूल संवत्सर साहेब, आपण या कार्यक्रमास आलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री पोपटराव येवले साहेब, उपाध्यक्ष, शिक्षक पालक संघ साहेब, आपण या कार्यक्रमास आलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. माननीय श्री सतीश नरोडे साहेब, पालक सदस्य तथा परागजी काळे साहेब, भाऊसाहेब लुटे साहेब, जनार्दन कोळपे पाटील साहेब, माननीय सिद्धार्थ मेहरकाम साहेब, माननीय श्री रमेश भोंगळे साहेब, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आपण या कार्यक्रमास आलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.